जय हिंद मित्रांनो, P V K studio वनवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण आपल्या चॅनेलवर सरकारी व खाजगी नोकरीबद्दल माहिती देत असतो. आज आपण ज्या नोकरीबद्दल माहिती देणार आहोत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि जर तुम्हाला असं वाटलं की आपण या नोकरीसाठी पात्र आहोत तर नक्की तुम्ही या नोकरीसाठी अर्ज करायचा आहे. सदर नोकरीमध्ये पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पदाची संख्या, नोकरीचं ठिकाण, वयोमर्यादा, त्याचप्रकारे अधिकृत लिंक आणि त्याचप्रकारे अर्ज करण्याची दिनांक, अर्ज करण्याची अंतिम दिनांक अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. पद असेल, त्याचप्रकारे पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्याचप्रकारे अर्ज फी काय असणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि माहिती काळजीपूर्वक वाचून घ्या. आता बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला जरी स्क्रीनवर दिसत नसेल तरी याची अधिकृत पी डी एफ आहे. तर अधिकृत अधिकृत पी पी डी एफ तुम्हाला कुठे मिळेल? अधिकृत पी डी एफसाठी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल, ती पी डी एफची असू शकते किंवा व्हॉट्सअप ग्रुपची असेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि ती क्लिक केल्यानंतर सदर नोकरीची जी काय अधिकृत पी डी एफ असेल ती पी डी एफ तुम्हाला तिथे डाउनलोड करता येईल आणि पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती पाहू शकता आणि जर योग्य वाटलं तर तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद. सदर व्हिडिओ आपल्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा आणि असेच जॉब अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या P V K studio one या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा अपडेट राहण्यासाठी. चला तर मग आपण भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये.